मित्रांनो, या खाली खायला मग खायला या सबस्क्राईब करू या चॅनेलला. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Oh you.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता साडेनऊ वाजले, तर आंघोळ वगैरे करून रेडी झालो मी मस्तपैकी. नाश्ता वगैरे झाला. सकाळ सकाळी बिस्किट घेऊन आलो होतो, चहा आणि बिस्किट खाल्ले. बऱ्याच दिवसातून चहा आणि बिस्किट खाल्ले मित्रांनो, तसं खलून खलून एकदम मस्त भारी. कोणा कोणाला आवडतं कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. चला आता आज आहे ना संडे, संडेच्या आपल्याला सगळ्या सुट्टी आहे. आज आपण फ्रीमध्ये मोकळे एकदम. अरे बड्डेच काय नियोजन आहे? विकले का नाही ते कोंबडी? नाही अय नाही ना. अरे प्रगट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
लाला मामा.
येते चष्मा लाव एक डान्स. हा चष्मा घाल, चष्मा चष्मा पाय कसं घालते बरं का, सुईचाच घालणार मित्रांनो. ती बाय एकच नंबर दिसतोय. अजून अजून देतो ना एक ठुमका देऊन दाखव ना, ठुमका. ये हाय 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 हाय, पाय ठुमका पाय ठुमका. आणि विषय असा झाला मित्रांनो, परी ना माझ्यावर रुसले बरं का, त्याच्यामुळे ना थोडासा ब्लॉग जरा हटके होणार आहे. तिला आला होता मित्रांनो राग रात्री, तिला मी जरा बोललो होतो थोडंसं, त्याच्यामुळे तिला राग आला. काय मजाक मजाक वगैरे झालं ते, पण ते सिरियस होत गेलं, असा विषय झाला. मजा घेऊ ती जरा, बघू काय म्हणती काय नाही, बोलती का नाही बोलती. जरा फुगेलच ती अशी. बघा तुला माहिती का मम्मी फुगेली अशी. कशी फुगेली? चल मम्मीला दाखव आपण. कशी कशी मम्मी कशी आहे यार? इकडे टुकू मुकू पाहते. अय त्यांले मम्मी कशी फुगेली, कशी फुगेली?
लबडे
तुला मारलं, तुला मारलं. कशी फुगेली?
कशी माहिती का? कशी?
कशी आहे? नाश्ता झाला का त्यांनी तो? झाला का? कशी आहे मम्मी? करून दाखव, कशी आहे, कशी फुगेली? आता वाजले मित्रांनो नऊ चाळीस आणि वातावरण पाहिलं कसं झाले बाहेरचं. कालपासून वातावरण एक्सचेंज झालेलं आहे, आभाळ आलेलं आहे सारं एकदम. पाऊस येतो का काय ना आपले धन्य मित्रांनो, पाऊस आला पाहिजे मित्रांनो, मग लय भारी होईल. आता बरं ना वाटोळं करायचं तो शिकाव घेतलं काढून टाकलं तोडून, फुटून जाणार ती काच बाबे, आता फुटून जाणार मित्रांनो, ते काय खरं नाही राहणार ते, असंच वाटोळ आहे.
आता तुम्ही घेतो का?
काय म्हणते मग
ओ तिकडं वा ना स्वेटर फाटल.
फाटू दे ना मग.
नवं घेशील का?
नाही कसं म्हणजे रील्स वगैरे काढायचं म्हणलं का मग ती खुश होती. तिचं नाराजगी पण गेली बाजूला, खुश झाली ती एकदम. बट हे आमचं नाराज झाले मित्रांनो, हे सारखंच रडत, तिला घेतलं नाही आणि ते रडायला लागली ती लगेच. आयो मित्रांनो, आम्ही चाललोय आता घरी. घोडा घोडा करीत ते घोडा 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 तुकडुक तुकडुक घोडा तुकडुक तुकडुक घोडा.
मी बोले ना.
नाही पडणार, मी आहे ना. जेवायला मित्रांनो मेथीची भाजी आहे, बाजरीची भाकर, जेवण वगैरे झालं मस्त पैकी. आणि मी आता हे करू राहिले, दही आहे का दही, दही खायचंय मला. ते झालं बर्फ, मी त्याला ठेवलं याच्यावर. पाणी गरम करावं का ना आधी, पाणीच गरम करून मगच टाकावं ते नाही का. इकडे ठेवतो नाही तर पिशवी जायची जळून. भारी मित्रांनो मस्तपैकी साखर वगैरे टाकले, आता भारी वाटत आहे, भारी दिसते. चियर्स मित्रांनो, चियर्स. खरंच दुखायला आले का? मग काय म्हणतो, दुखायला आलं, मग दुखायला लागलं दवाखान्यात चला.
असं पडला.
हा स्वप्न काय स्वप्न?
गाडीत बसलाय.
गाडीत बसलो निघलं ते काय आता होणारच आहे आता आज उद्या.
बुधवारी गुरुवारी मा दुखणार आहे.
बुधवारी गुरुवारी आत्ता
मंगळवारी पंधरा तारीख झाली का सतरा अठरा तारखेला मा दुखणार आहे.
आता नवा महिना संपत नाही का, पंधरा तारखेला. झोपली ती, झोपली. अरे आता शिक तीन वाजले.
पाहते टुकून टुकून.
पाहती.
तुम्ही तिला तेल नाही लावलं, टिका नाही लावलं, तसं टाकलं हँजून.
हम्म.
किती कंटाळा येईल. मी तिकडे गेले अशीच संभाषण.
अरे पण मग आता तिला झोपायचंय, उठल्यानंतर आधी तर मेकअपच करायचा आहे ना.
ती बारीक नाही आता, उठल्यानंतर तिचा मेकअप करायचा.
मग गुड मॉर्निंग. आम्हाला वाटलं तू झोपेलच आहे. हा ना संध्या, झोपायचं का उठायचंय? झोपायचंय, झोप मग. मळ्यातून जाऊन चक्कर मारून येऊ मळ्यातून मस्त बघे. तनुला उठलंय पण परत झोपायचं म्हणतंय ते. पोहोचलोय मित्रांनो मळ्यामध्ये आपल्या सोलर प्लांट जवळ. मका पण सुकल्यासारखं झाले, पण आता कवर पाणी भरावं यार, त्यांना विचारावं लागेल नाही त्या कधी काय, कारण कणसाई पण निबार होत आले मित्रांनो आता. तर त्या साईडकडून पण इकडून पण सगळे कोण निबार निबार झाली. आपली धन्नो पाठीमागे लावली तिथं. भाजीला पाणी भरावं लागणार आहे मित्रांनो, पण भाजीला हे पहा ना मित्रांनो, हे कसं करताय पाहिलं का, हे असं तुडी तुडी जाते यार. काय करावं आपल्या भोवती काय सारं कुटाणाच करून ठेवतो. भाजीला पाणी भरायचंय बट आता उद्या भरू, आज कोणावर आज रविवार आहे ना, तर उद्या सोमवारी किंवा मंगळवारी भरू पाणी मग. अरे इकडं काय नाही हे केलंय काय माहिती, तोडावले. हे पहा ना मित्रांनो, इथं तोडावलंय काय नाही काय नाही, अवघडच आहे बुवा. याच्यामुळे ना मित्रांनो मला चक्कर मारायला यावं लागती. भाजी कोण चक्कर मारून मित्रांनो. आता वर आपली भाजी पाहिली मित्रांनो, मस्त झाली. लय गाबाळा आलंय. औषध मारावं लागेल कायच तरी. एक औषध भेटत आहे, याचं औषध भेटत आहे, ते औषध मारावं लागणार. ते मारत्यात म्हणतात. आता मी याच्यात नाही बोलू शकत कारण मग नाही तर मला कम्युनिटी गाईडलाईन्स पडायची का नाही. आज लय थंडी यार, वातावरणच दोन दिवस झाले वेगळं झालं. आपली सौर ऊर्जा मित्रांनो कुठंतरी व्यवस्थित ठिकाणी हे करावं लागणार. ती मोटर वगैरे राहिली मित्रांनो, ती मोटर अजून काढली नाही. कामान ते सारं राडा ते, त्याच्यामुळे काही वेळच भेटून नाही राहिला. काढायला दोघं जण लागतील, पप्पांना पण घेऊन यावं लागेल, कारण मग मला एकट्याला निघणार नाही ना ती. बरं सौर ऊर्जेची केबल तर काय त्यांनी आणून दिलीच नाही मित्रांनो अजून.
खाली आलोय मित्रांनो, फार काटाही भरला मला. बोर जवळ आपल्या इकडं बोरचं खूप अवघड होणार आहे मित्रांनो. तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये कळणच काय होते काय नाही. हरभरे का आले थोडा हरभरा खाऊ बसल्या बसल्या हरभऱ्यात बसलो मित्रांनो मी डायरेक्ट हरभरा खायला. थोडा खायचा आपल्याला, नाही खायचा. चला मित्रांनो चार वाजले आणि मला जोडीदार दहा द्या आलाय. आता आम्ही चाललोय जेवण करायला मित्रांनो. आम्हाला एका ठिकाणी आमंत्रण आले, बोकड्याचं मटण आहे. हे मंदिर दिसतं का? या मंदिराच्या पलीकडून पटकन येऊ मटण खाऊन मग संध्याकाळ ताण वाचन आमचा. चला मित्रांनो आम्ही जेवण वगैरे करून आलो. जास्त चिकट लागले मित्रांनो, नेमकं कांदा चिकट लागलाय, भाजी चिकट लागली, पण लय भारी होतं मित्रांनो, मस्त. घरी पोहोचलोय, पोटभर जेवण झालंय मस्त पैकी. तुला माहिती का आम्ही कुठे गेलो?
असेल तुम्हाला पार्ट्या बिर्ट्या.
पार्टी नाही, अरे हे इथं जेवण होतं ते अनिकेतच्या इथं. त्याने मला लय कावाचा फोन केला होता.
काय जेवण?
मटण बोकड्याचं.
अयो खरंच.
हम्म खाऊन आलो मी आता. मित्रांनो पुन्हा एकदा आम्ही मळ्यात पोहोचलोय, मी आणि तनू. इकडं मकापाशी आलोय कारण उद्या सिस्टरकडे जायचंय वाटतं मम्मी पप्पांनी त्यांना. बघू काय होतंय, मी जातोय का मम्मी पप्पा ते जाते ते उद्याच्या ब्लॉग मध्ये बघा तुम्ही. बट त्यांच्यासाठी ना कणीस न्यायला आलोय. ती जर्किंग घालून आली मित्रांनो आणि मी पण जर्किंग घालून आलो. धन्या कणीस घ्यायचंय, मी तुझ्याकडे देतो, तू तिथं ठेव फक्त.
हा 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 हम्म
हा ही पिशवी तुझ्याकडे राहू दे. हा ठीक आहे, मी ना तुला कणीस देतो पटपट. हा ही एक कणीस चांगली. हा धर, हा तुझ्याकडे घे ना.
खाताय का? मित्रांनो या खाली खायला मग खायला या कमी खाय करू या चॅनेल ला धन्यवाद मित्रांनो. Thank you. Oh you.
असेच घेऊन जाऊ घरी आता, बस झाली. चल सोलू नको ते, घरी गेल्यावर सोलू ना. काय आहे कांसाची
दादी
दाढी? कांसाची मित्रांनो ती म्हणते कांसाची दाढी. चला मित्रांनो पिशवीत भरली मस्त बाकी आणि तनुला इथं बसवलंय गाडीवर आणि निघलोय आता घरी.
गप छू छुरी छुरी बाय.
तू कोण आली म्हणतो, तू नको म्हणू. हा आली ती मला आलो ते ना.
हा.
चला मित्रांनो सात वाजून सहा मिनिटं झाले, मला काही भूक नाही आता. मी तिकडून जेवण करून आलतो ना, त्याच्यामुळे मला आता भूक नाही, मला पोट भरेले. आता असंच निघायचं डायरेक्ट काम आपलं, गदलं उचलायचं, बाटली उचलायची आणि निघायचं. फायनली मित्रांनो साडेसात वाजले आणि मी काही जेवलो वगैरे नाही, बाकीचे जेवतील सगळे. चला आता मित्रांनो आपला ब्लॉग आता इथे सेंड करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन आहे चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कशी आहे कशी आहे?